आपण पाहत आहात आपण पाहत आहात जी एम एच एकवीस जालना न्यूज लाईव्ह मराठी. आज दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जि प प्रशाला आन्वा येथे पोलीस काका या अभिनव उपक्रम संपन्न. सतरा एप्रिल पंचवीस रोजी सकाळी साडेआठ वाजता पोलीस काका उपक्रम जि प प्रशाला आन्वा येथे संपन्न. सर्वप्रथम पोलीस अधीक्षक जालना श्री अजय कुमार बन्सल व अप्पर पोलीस अधीक्षक श्री नेपाणी यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम साकार होत आहे. तसेच येणाऱ्या भावी काळात संपूर्ण महाराष्ट्रभर हा उपक्रम साकार होणार आहे. हा उपक्रम खरोखरच अतिशय रुचीय आणि आत्मसात करावा असा आहे. प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीत अंतर्गत येणाऱ्या शाळेमध्ये मुलां मुलींसाठी वेगवेगळ्या स्तरावर हा उपक्रम आयोजित करण्यात येत आहे. यामध्ये प्रामुख्याने पारध पोलीस ठाण्याचे बीट जमादार श्री प्रकाश शिनकर हे प्रत्येक शाळेवर जाऊन या सुंदर उपक्रमाचे आयोजन करतात. विद्यार्थिनी, शिक्षक बंधू व माता आणि पालक यांच्याशी संवाद साधत आहे. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे POCSO, child psychology, cyber crime, good touch and bad touch, अंधश्रद्धा निर्मूलन, जादूटोणा प्रतिबंधक कायदा, अंधश्रद्धा कायदा आणि भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कायदा याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. विशेष बाब म्हणजे स्वतःचे रक्षण कसे करावे, विद्यार्थी शिक्षक यांच्यामध्ये संवाद किती महत्त्वाचा, संस्कार हा मानवी आयुष्याचा खरा पाया आहे, या सर्व गोष्टीचा मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी याचा प्रकाश टाकला. शेवटी जि प प्रशाला हायस्कूल आन्वा यांच्या वतीने सर्व शिक्षक व विद्यार्थी यांच्या वतीने बीट जमादार श्री प्रकाश शिनकर यांचे सर्व शिक्षक व विद्यार्थी यांनी आभार मानले व तसेच त्यांचा सत्कार.